ॐ नमो तथागता नमोऽस्तु गौतमा।
ॐ नमो तथागता नमोऽस्तु गौतमा.
ज्ञानदीप चेतवी कालदीप्तमा. ॐ नमो तथागता नमोऽस्तु गौतमा.
ॐ नमो तथागता नमोऽस्तु गौतमा.
सदय हृदय अभयदान देई तू स्वये. अंतरंग शांत करीत जीवनात ये. सकल मलिन चाळण्यास भीमशक्ती दे. अखिल भुवन उजळण्यास प्रेम भक्ती दे. करी सशक्त करी समर्थ हे नरोत्तमा.
ॐ नमो तथागता नमोऽस्तु गौतमा. ॐ नमो तथागता नमोऽस्तु गौतमा.
नवनवीन रूप धरून येई अज्ञता. बुद्धदेव भारतास त्या प्रबुद्धता. विष समान विषमता.
संघं नमामि. अहं वन्दामि सब्बदारकयं कत्तं सब अपराधं खमतु मे भन्ते. त्रिशरणेन सह पञ्चशीलं अहं भन्ते धम्म त्रिशरणेन सह पञ्चशीलं धम्मं याचामि.
भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. तीन वेळेस म्हणा. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि.
द्वितीयंपि बुद्धं शरणं
द्वितीय
Veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Sādhu.
Buddhaṃ namāmi.
Buddhaṃ namāmi.
Dhammaṃ namāmi.
Dhammaṃ namāmi.
Pariyantaṃ saraṇaṃ gacchāmi. Buddha dhammañca saṅghaṃ sugatatanu bhava dhātu va dhātu gabbe laṅkāya dasa bimbe sakala dasa dise kesa lomādi dhātu vande sabbepi buddhaṃ dasa balatanujam pūjemi cetiya dhammānudhamma paṭipattiyā saṅghaṃ pūjemi. Addhā imāya paṭipattiyā jāti jarā maraṇaṃ bhīmarāvaṃ sarāmi, bhīmarāvaṃ sarāmi, bhīmarāvaṃ sarāmi. Sādhu.
Sādhu, sādhu.
सदय हृदय अभयदान देई तू स्वये. अंतरंग शांत करीत जीवनात ये. सकल मलिन चाळण्यास भीम शक्ती दे. अखिल भुवन उजळण्यास प्रेम भक्ती दे. करी सशक्त करी समर्थ हे नरोत्तमा.
ॐ नमो तथागता, नमोऽस्तु गौतमा. ॐ नमो तथागता, नमोऽस्तु गौतमा.
Latur शहरामध्ये जवळजवळ 8 ते 10 हजाराचा मॉब जमा होतो, बाबासाहेबांना वंदन करतो. तशीच महाबुद्ध वंदना बुद्ध जयंतीला सुद्धा होते. भंतेजी आपले जे युवक आहेत, आपले जे लहान मुलं आहेत, यांना धम्मसंस्कार भेटावे म्हणून प्रत्येक बुद्ध जयंतीच्या निमित्ताने भंतेजी श्रामणेर शिबिर आयोजित करतात. मग श्रामणेर शिबिर म्हणजे काय?
मला भीम भवानी शिकायचंय. मोबाईल नको, टीव्ही नको, खेळायला मला काहीच नको. मला शिकून मोठं बनायचंय. मला भीम भवानी शिकायचंय.
माझ्यासोबत लातूरून आलेली सर्व मंडळी, उपासक उपासिका, ज्यांनी हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला, ते सर्व आमचे सहकारी मित्र. प्रसन्न आहे तुमच्याबद्दल, कौतुक. जे प्रयत्न करतात, ज्या पारमिता पूर्ण करतात, जे प्रयत्न करतात, जे कष्ट घेतात, जे मेहनत
शब्द ऐकून घेतले.
त्याबद्दल मी प्रथम तुमचे आभार मानतो.
सचित्तपरियोदपनं एतं बुद्धानुशासनं धम्मं चरे.
जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध.
जय हे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भिक्खू संघाचा, बौद्ध धम्माचा, बौद्ध धम्माचा. जय भीम, जय भीम. फोटो घ्या.